दुसरीची विद्यार्थिनी आहे. हां, या ठिकाणी हिनं चांगल्या पद्धतीनं भाषण केलेलं होतं.
दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. नमस्कार मित्रांनो, माझे नाव Sharvari Bhausaheb Patil. मी इयत्ता दुसरीच्या वर्गात शिकते. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का हो, तिरंगा हा आपला राष्ट्रध्वज आहे. तिरंग्यात तीन रंग आहेत. वरच्या बाजूला केशरी, मध्यभागी पांढरा, तर सर्वात खाली हिरवा रंग आहे. पांढऱ्या पट्ट्या निळ्या रंगाचे अश्वचक्र आहे. त्याला 24 तारे असतात. उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. 150 वर्षे आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. अनेक क्रांतिकारांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला, आपल्या जीवाची पर्वा केली नाही. शेवटी सर्वांच्या प्रयत्नांना यश आले. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. तेव्हापासून 15 ऑगस्ट हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधी, भगतसिंग, झाशीची राणी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस यांसारख्या अनेक वीरांच्या त्यागामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. त्या थोर स्वातंत्र्य सैनिकांना माझे नमन. आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी आजही आपले सैनिक सज्ज आहेत. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे. म्हणूनच मी जाता जाता एवढेच म्हणते की माझ्या देशाची कीर्ती महान नका समजू कोणी लहान, माझ्या देशाची कीर्ती महान नका समजू कोणी लहान, साऱ्या दुनियेत फडकत राही माझा तिरंगा प्यारा, साऱ्या दुनियेत फडकत राही माझा तिरंगा प्यारा. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार त्यागिला संसार, सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार. ज्योती सम जीवन जगले ते देशासाठी लढले, ज्योती सम जीवन जगले ते देशासाठी लढले. तो तुरुंग ते उपवास सोसला किती वनवास, तो तुरुंग ते उपवास सोसला किती वनवास. कुणी फासावरती चढले ते देशासाठी लढले, कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले. झगडली झुंजली जनता, मग स्वातंत्र्य झाली माता. झगडली झुंजली जनता, मग स्वातंत्र्य झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला, हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला. जय गीत गाऊया आपुले, जय गीत गाऊया आपुले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. आज येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, गुरुजनांनो, ज्येष्ठ नागरिकांनो आणि गावातील सर्व विविध संस्थेचे पदाधिकारी यांना मी एवढे सांगते की एक ब्रीदवाक्य आहे, गावाला सुंदर शाळा असावी, गावाला सुंदर शाळा असावी आणि त्या शाळेचा सर्वांना अभिमान असावा, आणि त्या शाळेचा सर्वांना अभिमान असावा. या शाळेत कुस्तीपटू पैलवान दानूमामा चौगले तसेच पद्मश्री पुरस्कार मिळवणारे शास्त्रज्ञ जी. डी. यादव साहेब तेही आपल्या शाळेत शिकले होते. या व्यक्तींना आदर्श मानून मीही एवढेच म्हणते की आपणही खूप कष्ट करूया आणि आपल्या गावाचे आणि शाळेचे नाव खूप मोठे करूया. आपणही खूप कष्ट करूया आणि आपल्या गावाचे आणि शाळेचे नाव खूप मोठे करूया. East or West, India is best. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.